हाय फ्रेंड्स, काल तर तुम्ही बघितलंच होतं मी किती छान व्हिडिओ काढला होता. आणि तर उद्या तर मी ते शॉपिंग काढली होती ते व्हिडिओ काढणार आहे. पण आज खूप ठरलंय आणि आज मी ना तुमच्यापैकी पण जादा व्हिडिओ काढणार आहे. आणि तुम्ही या व्हिडिओला तुम्ही या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करत जा. बघा, हे महादेव पार्वती आहे आणि ही पार्वती महादेवला काय जुडावा दिली आहे आणि ते नदीत खरं राहतात रोज आणि प्रकट होतात आणि नदीत सहज खेळत राहतात, उभं राहत. हा, आणि हे बघा, पा- महादेवकडं हे असतं ते युद्ध करायला, कारण की युद्ध जे बॅड लोक असते त्यांना युद्ध करून ते लगेच आपल्या घरी प्रकट होते. आणि त्यांनी जे युद्ध केलं आहे ते पार्वती मातेला खूप आवडतं, पार्वती माते. आणि बघा, त्यांचं मुकुट खूप छान आहे. आणि बघा, हे असे बांधते ते आणि त्यांची साडी, बेल्ट आणि थोडे केस. बघा, नदीत उभं राहत ते आणि या पाय आणि या जुड्या आहेत. आणि या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा.
साप साप.
हम्म?
साप.
साप, हा, ही बघा साप. आणि हे जे आहे ना ते दुसऱ्यांना यूज करू देतं, म्हणजे की दुसऱ्यांना प्रणाम देतं की तुम्ही चांगलं यूज करा. आणि या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. बाय.